लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बाजार सावंगीत अवैध दारूने गाठला कळस. अवैध डुप्लिकेट दारूची विक्री वाढली. बाजार सावंगी पोलिसांचे दुर्लक्ष. बातमी येत आहे खुलताबाद येथून. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी, शेखपूरवाडी फाटा, ताजनापूर व रेल रस्त्यालगत उघडपणे मुख्य रस्त्यावर अवैध दारू, डुप्लिकेट दारू विक्री होत असून या प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभाग व बाजार सावंगी पोलीस चौकीतील पोलीस आर्थिक देवाणघेवाण करीत दुर्लक्ष करीत असल्याने ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. बाजार सावंगी ते जैतखेडा या मुख्य रस्त्यावर विविध ठिकाणी ढाबे, हॉटेल आहे. येथे अवैध दारू, डुप्लिकेट दारू विक्री जोमात सुरू असल्याने येथे दारुड्याचा दिवसरात्र धिंगाणा सुरू असतो. बाजार सावंगीत अवैध व डुप्लिकेट दारूने कळस गाठल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. त्यामुळे येथून ये जा करणाऱ्या महिलांची कुचंबणा होत आहे. शिवाय त्यांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शाह, छत्रपती संभाजीनगर.